तर एक गोष्ट, नेहमी आयब्रो आंघोळ केल्यानंतर कराव्यात. त्याने काय होतं, आंघोळ केल्यानंतर केले ना तर काय होतं, तुमची स्किन तिथली ड्राय होते पण सॉफ्ट होते, त्यामुळे तुम्हाला pain होणार नाही. सीबम लेवल पूर्ण निघून गेलेलं असतं वरच्या स्किनचं, मग तुमचे आयब्रो क्लीन होतील, pain होणार नाही आंघोळ केल्यानंतर. दुसरा, जेव्हा तुम्हाला Eyebrows करायचे आहेत त्याच्या पहिले, जेव्हा तुम्हाला Eyebrows करायचे आहेत त्याच्या पहिले मॉइश्चरायझरनी तुम्हाला मसाज करायचा आहे. आता म्हणतील की अरे मॉइश्चरायझरनी मसाज केलं तर स्किन ऑइली होईल, मग केस कसे निघणार, हा कॉमन प्रश्न ना ब्युटिशियनचा. पण तो मसाज तसा नाहीये, तुम्हाला कमी क्वांटिटीमध्ये मॉइश्चरायझर घ्यायचं आहे आणि आउटवर्ड डिरेक्शनने तुम्हाला मसाज करायचा आहे, जेणेकरून तिथली स्किन जर हार्ड असेल, क्लायंटला खूप ओढलं जात असेल तर ती स्किन सॉफ्ट होणार आहे आणि केस इझिली उपटला जाणार आहे. तिसरा पॉइंट आहे, आयब्रो करायच्या ठिकाणी तुम्हाला आयब्रो करायच्या ठिकाणी तुम्हाला टाल्कम पावडर यूज करायचे आहे. टाल्कम पावडर यूज करायचे आहे. टाल्कम पावडर सेम डिरेक्शनने तुम्हाला आउटवर्ड डिरेक्शनने यूज करायचे आहे, जेणेकरून जर घाम असेल तर तिथल्या घामातले केस सगळे लूज होतील आणि तुम्हाला आयब्रोचे केस काढायला मदत.